श्री सार्थ तुकाराम गाथा अभंग तीनशे एकोणवीस. विठ्ठला तू उदाराचा राव, विठ्ठला तू जीव जगाचा या. विठ्ठला रे तू उद्धाराचा राव, विठ्ठला तू जीव जगाचा या. विठ्ठला रे तू उदाराचा राशी, विठ्ठला तुझ पाशी सगळं सिद्धी. विठ्ठला रे तू उदाराचा राशी, विठ्ठला तुझ पाशी सगळं सिद्धी. विठ्ठला रे तुझे नाम बहु गोड, विठ्ठला तू कोड पुरविशी. विठ्ठला रे तुझे नाम बहु गोड, विठ्ठला तू कोड पुरविसी. विठ्ठला रे तुझे श्रीमुख चांगले, विठ्ठला लागले ध्यान मनी. विठ्ठला रे तुझे श्रीमुख चांगले, विठ्ठला लागले ध्यान मनी. विठ्ठला रे वाचे बोला बहुरस, विठ्ठला रे सोस घेतला जीवे. विठ्ठला रे वाचे बोला बहुरस, विठ्ठला रे सोस घेतला जीवे. विठ्ठला रे शोक करीतसे तुका, विठ्ठला तू एका झडकरी. विठ्ठला रे शोक करीतसे तुका, विठ्ठला तू एका झडकरी. विठ्ठला रे तू उदाराचा राव, विठ्ठला तू जीवजगाचा या. अर्थ, पांडुरंगाला उद्देशून महाराज म्हणतात, विठ्ठला तू उदाराचा राजा आहेस, तू सर्व जगाचा जीव आहेस. हे पांडुरंगा, तू औदार्याची मूर्ती आहेस. हे पांडुरंगा, तुझ्याजवळ सर्व सिद्धी आहे. हे विठ्ठला, तुझे नाव उच्चारणास फार गोड आहे. हे विठ्ठला, तू भक्ताची इच्छा पूर्ण करतोस. हे विठ्ठला, तुझे मुख किती सुंदर आहे. हे विठ्ठला, तुझे ध्यान माझ्या मनाला लागले आहे. हे विठ्ठला, तुझे नाम वाणीने घेतल्यामुळे फार रसपूर्ण वाटते. हे विठ्ठला, माझ्या जीवाने तुझा ध्यास घेतला आहे. हे विठ्ठला, तुझी भेट व्हावी म्हणून मी तळमळत आहे, रडत आहे. तू लवकर ये, तू लवकर ये. तुकाराम महाराज की जय. पंढरीनाथ भगवान की.